शेंद्रे ते बोगदा या रस्त्याला साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे. तसेच सातारा शाहू चौक येथे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे स्मारक व स्मारकाच्या आजूबाजूच्या परिसराकरिता एक कोटी निधी उपलब्ध करण्यात यावा, यासाठी Republican Party of India Matang आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज सोमवारी पाच फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून उपोषण करण्यात आले. या संदर्भात बोलताना आर पी आय मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष किशोर गालफाडे म्हणाले.
साताऱ्यामधील शेंद्रे ते बोगदा या रस्त्याला साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे, कारण का त्याला त्या रस्त्याला जो इतिहास आहे तो यापूर्वी आम्ही सांगितलं आहे की वाटेगावहून मुंबईकडे जात असताना साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे आणि त्यांच्या कुटुंबियांनी त्या रस्त्यावर काम केलेलं आहे. तसेच शाहू चौक येथे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचं स्मारक व्हावं अशी आमची मागणी पहिल्यापासून आग्रह आहे आणि त्याला आता गती आलेली आहे, कारण का तिथंच आता तिथं अर्धा आकृती पुतळा होता, तिथं आता पूर्ण आकृती पुतळा बारा फुटाचा उंचीचा आणि दोन टन वजनाचा असा बसवण्यात येणार आहे. आणि तिथे त्या त्याच्यासाठी त्या सुशोभीकरणासाठी जो लागणारा निधी आहे त्याच्यासाठी जिल्हा प्रशासनाने किंवा राज्य मंत्रिमंडळाने एक कोटी निधी उपलब्ध करून द्यावा ही आमची मागणी राहिलेली आहे. तसेच आतामध्ये आम्ही उपोषण केलं होतं एक दीड महिन्यापूर्वी, आम्हाला कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही अध्यक्षते जे काही अतिक्रमित रस्ते आहेत एन एच फोर हायवेला जे ज्या व्यावसायिकांनी अनधिकृतपणे रस्ते काढलेले आहेत आणि त्याच्यामुळं अपघात होतात आणि काही लोक मृत्युमुखी पडतात, तर हे अपघात टाळण्यासाठी आणि लोकांचे जीव वाचवण्यासाठी जे रस्ते अनधिकृतपणे केलेले आहेत व्यावसायिकांनी ते तात्काळ बंद करावे. परंतु या कोणत्याही विषयामध्ये जिल्हा प्रशासन अथवा पोलीस प्रशासनाने कारवाई केलेली नाही आहे, त्यामुळे आज आम्हाला इथं बसण्याची वेळ आलेली आहे. आज आम्ही इथं बसणार आहोत. आम्ही थोड्या वेळानं घंटानादही करणार आहेत, पारंपरिक वाद्यही वाजवणार आहे आणि त्याच्यातून जनतेचं लक्ष वेधून घेणार आहे की हे जे विषय आहेत हे जनतेपर्यंत पोचले पाहिजेत. जर हे जर विषय जनतेपर्यंत पोचले नाहीत तर जनतेला कळणार नाही. त्यामुळे आज आम्ही लाक्षणिक उपोषण ठेवले. वेळ पडली तर आम्ही आज आय जी साहेब साताऱ्यामध्ये आहेत त्यांनाही भेटणार आहोत आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांच्या कानावर घालणार आहे.